तर थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलं असेलच आजचा व्हिडिओ कशासंबंधी होणार आहे. तर पितृपक्ष चालू आहेत आणि आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपण त्यांच्यासाठी जे त्यांचं आवडीचं जेवण आहे ते बनवत असतो किंवा मग आपण जे आपल्या पद्धतीनुसार, परंपरेनुसार आपण बनवत असतो. हिंदू धर्मानुसार अशी मान्यता आहे की आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पितृपक्ष जेव्हा चालू होतो तेव्हा आपण छान असं त्यांना नैवेद्य वगैरे द्यायचा आणि थोडाफार जो आहे तो छपरावरती ठेवायचा नैवेद्य. तो कावळ्याने जेव्हा खातो कावळा तेव्हा आपल्या पित्राच्या आत्म्यास शांती भेटत असते अशी मान्यता आहे. तर थोडक्यात बस सांगितलेलं आहे की पितृपक्ष का आपण साजरा करतो किंवा काय. तर त्यामध्ये आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या फोटोंची हे लागते, फोटो लागतात, त्यांचे छायाचित्र लागतात आणि तो दिवस म्हणजे त्यांना स्मरण करायचा असतो, त्यांच्यासाठी पूजा घालायची, जेवण बनवायचं, नैवेद्य आणि ज्या पद्धतीने तुम्ही हे करता तुमच्या परंपरेनुसार हे करायचं असते. घरातील जो मोठा असेल मुलगा वगैरे त्याच्या हातून पूजा घालायची असते. तर आमच्या इथे अशा प्रकारे आम्ही हे करतो, पितृपक्षामध्ये पूजा वगैरे करतो. तर थोडक्यात बस सांगितलेली आहे मी माहिती ह्या संबंधी. पण एक ना अगदी मनाला हेलावून टाकणारी एक कवितासुद्धा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की जेव्हा आपले पूर्वज आपल्यासोबत नसतात, आपले आईबाबा असो किंवा आपले आजी आजोबा असो, कोणी असो, त्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ पूजा वगैरे घालणे हे ठीक आहे, काही विषय नाही. आपण त्यांच्या स्मरणात वर्षातून एक दोन वेळेस पूजा घातलेली ह्यामध्ये काही वाईट नाही, गैर नाही, याबद्दल माझं काही म्हणणं नाही. पण ना ते जेव्हा जिवंत असतात तेव्हा आपण त्यांच्याशी कसे वागतो, प्रेमाने वागतो की कसे वागतो हे जास्त महत्त्वाचं वाटतं मला. कारण की नंतर एकदा गेलेले व्यक्ती जे आहेत ते परत येत नसतात. नंतर पूजा अर्चना आणि आपल्या डोळ्यातील पाणी याला काहीही अर्थ नसतो. मेन म्हणजे ते जेव्हा जिवंत असतात तेव्हा तुम्ही त्यांच्या आवडीनुसार त्यांना जे त्यांना आवडतं किंवा जे त्यांच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही ऐकल्या पाहिजेत. कधी कधी काही गोष्टी आपल्याला खटकतात त्यांच्या, पण ठीक आहे, मोठी आहेत आपल्यापेक्षा असं म्हणून आपण थोडी माघार घेतली पाहिजे असं मला वाटतं. आणि नक्कीच आपण जमेल तितकं, शक्य असेल तितकं त्यांचं मन दुखणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे ते जिवंत असताना. एकदा ते निघून गेले त्यानंतर तुम्ही कितीही चांगली पूजा वगैरे केली आणि कितीही चांगला नैवेद्य दिला त्याला काही अर्थ नाही आहे असं आहे. तर चला कविता बघूया. सुटका वृद्धाश्रम ही कविता मी ह्यामध्ये सांगते तुम्हाला. जिवंत असता छळले ज्यांना, किंमत ना कळली त्यांची. जिवंत असता छळले ज्यांना, किंमत ना कळली त्यांची, येतील का ते परतून आता पुण्यतिथी करतो त्यांची.
जेव्हा होते हयात पूर्वज, आवड त्यांची ना कळली, घरात एका राहूनी देखील मने मनाशी ना जुळली. वृद्ध जीवांची अडचण होती भासत सर्वांना तेव्हा, मायेचा तो शब्दही नव्हता मुखातूनही पडला केव्हा. केवळ परंपरा ती म्हणून आज आठवण त्यांची झाली. छपरावरती अन्न ठेवता कर्तव्यातून सुटका झाली. छपरावरती अन्न ठेवता कर्तव्यातून सुटका झाली. बघा, खरंच आहे, पितृपक्ष अगदी जोरात चालत असतो आणि पितृदोष होऊ नये यासाठी आपण पितरांची पूजा घालत असतो. पण आपण खरं तर जिवंतपणी त्यांना शांतचित्ताने खाऊ दिलं पाहिजे, त्यांच्या आवडीनिवडी जपल्या पाहिजे, कधीतरी त्यांना फिरायला नेलं पाहिजे, कधीतरी त्यांचंही ऐकून घेतलं पाहिजे, थोडीशी आपणही माघार घेतली पाहिजे, काय व्हायले असं म्हणत आपण. हो, काही गोष्टी पटत नाहीत हे मान्य आहे मला, कधी कधी होतात, खटके उडतात, असं होतं. आपली विचारसरणी वेगळी असते, त्यांची विचारसरणी वेगळी असते, पण काही का असे ना, थोडं आपण झुकलं पाहिजे, थोडं आपण नमलं पाहिजे. काही होत नाही आपल्या मोठ्यांसमोर झुकल्याने, काही होत नाही असं समजायचं. आणि ठीक आहे, आपला हट्ट थोडा बाजूला ठेवायचा आणि हो गं बाई, हो गं आई, तुझंच बरोबर आहे, हो गं आजी, तुझंच बरोबर आहे असं म्हणायचं आणि त्यांना आनंद द्यायचा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.